सुट बुट कोट घाले आहे तिथं चाले, सुट बुट कोट घाले आहे तिथं चाले. याच्या खिशाले दोन दोन पेन. अगो बाई मावा, अगो बाई मावा, पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाच देण. बाई बाई माझ्या बाप दादानं कधी पुस्तक नव्हतं ग पाहिलं, आणि कुठं काय लिहिलं काही समजत नव्हतं ग. पण आता आपण आता बाबासाहेबांच्या कृपेनं मावा पोरग एवढा शिकलाय. तुले काय सांगू बाई होती अंगठ्याले शाई,
तुले काय सांगू बाई होती अंगठ्याले शाई, तुले काय सांगू बाई होती अंगठ्याले शाई,
तुले काय सांगू बाई होती अंगठ्याले शाई. त्यानं साऱ्यांना शिकवलं लिहून, त्यानं साऱ्यांना शिकवलं लिहून, त्यानं साऱ्यांना शिकवलं लिहून. अगो बाई मावा, अगो बाई मावा, पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाच देण.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आर आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
सर्वांना जय भीम. भारतीय बौद्ध महासभे का मीराताई आंबेडकर, भारतीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी जय भीम करून आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगराच्या वतीने सुरू असलेला एकंदरीत तीनशे सहासष्टवी सदुसष्ट तीनशे सदुसष्टवी रविवारची वंदना आज आपल्या या अलंकार पार्कमध्ये संघर्ष महिला मंडळाच्या वतीने संपन्न होत आहे.
सदुसष्ट. सदुसष्ट.
शेवटल्या टप्प्यात आलेली असतानाच आज प्रामुख्याने या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या कार्याची धुरा वाहण्यासाठी जे जे लोक या वंदनेच्या उपक्रमात सहभागी आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विशेषतः आजच्या वंदनेला आपल्या प्रभागाचे माजी नगरसेवक तथा सभापती प्रकाश भाऊ बनसोड हे प्रामुख्याने उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये ही वंदना संपन्न होत असतानाच आज रविवारची वंदना हा उपक्रम समोर नेताना हळूहळू तो विस्तारित होत गेला. एकंदरीत आजपर्यंतच्या वंदनेचा अनुभव लक्षात घेता समाधान वाटतं की या वंदनेच्या उपक्रमामध्ये आपण सर्व सहभागी झालात आणि ही वाटचाल पुढे नेण्यासाठी आपण कटिबद्ध आहात. मला असं वाटतं की आज ज्या परिसरामध्ये आपण बसलो आहोत, किती दिवसांनी आपण या ठिकाणी बसलो आहोत? मागच्या वर्षी आठ डिसेंबरला, आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणची पहिली वंदना होती की जेव्हा भारतीय बौद्ध महासभा त्या वर्षी आठव्या वर्षामध्ये होती. हा उपक्रम त्या वर्षी आठव्या वर्षामध्ये होता. तो आठव्या वर्षातला उपक्रम आठ डिसेंबर रोजी आज या ठिकाणी संपन्न झाला होता. एकंदरीत या वंदनेच्या उपक्रमामध्ये लोक जुळत गेले. पाहता पाहता हा उपक्रम आता बडनेऱ्यापुरता, शहरापुरता मर्यादित राहिलेला नाही. बडनेऱ्याच्या अनेक विहारांमध्ये उशिरा का होईना आज सुरू आहे तो उपक्रम. या ठिकाणी प्रामुख्यानं माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या जवळच शारदानगरमध्ये रविवारची वंदना उपक्रम सुरू आहे. तिकडे मधुचंद्र कॉलनीमध्ये देखील शालवन बुद्ध विहारामध्ये संस्थेच्या मार्फत उपक्रम सुरू आहे. सांगण्याचं तात्पर्य, की रविवारी विहाराकडे गेलं पाहिजे, हे बाबासाहेबांनी आपल्या अखेरच्या भाषणामध्ये सांगितलं होतं. आणि त्यामुळेच तो एक आव्हान, ते एक आदेश घेऊन आपण त्या दिशेने वाटचाल करीत आहोत. म्हणूनच हळूहळू वंदना ही विहारापुरती, आपल्यापुरती मर्यादित न ठेवता तिचा व्याप दिवसेंदिवस वाढत चालला आहे. एक संस्कृती जी आहे आपल्या धम्माची, बाबासाहेबांच्या संस्थेची, बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाच्या एकंदरीत या संस्कारक्षम अशा उपक्रमांची दखल आज आपण घेत आहोत, ही निश्चितच अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे असं मी सांगू इच्छितो. आज मागच्या वर्षी मला वाटतं की तो फेब्रुवारी महिना आलेला आहे, आता पुढच्या महिन्यामध्ये जवळपास या वंदनेच्या उपक्रमातून आपण किती शिबिर लावले होते? आठ शिबिर संपन्न झाले होते. तो देखील आता एक महिन्यानंतर त्याला एक वर्ष होणार आहेत. एकंदरीत धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ह्या साऱ्या गोष्टी आपल्याला पुढे न्यायच्या असतानाच आपल्या पुढे आज गाडगेबाबांना अभिवादन करताना गाडगेबाबाचा संदेश जे चांगला आहे ते आपण स्वीकारलंच आहे. त्यांनी आयुष्यभर जी सेवा केली आहे ती समाजाच्या उत्कर्षासाठी केली आहे, समाजाच्या उत्थानासाठी केली आहे. आताच आपल्यासमोर नयनभाऊ मुंडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, प्रकाशभाऊ बनसोड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. गाडगेबाबांना अभिवादन करताना सांगितलं की भांडी कुंडी विका आणि मुलांना शिकवा, हा बाबासाहेबांचा संदेश. तोच गाडगेबाबा समकालीन असल्यामुळे त्यांनी तो संदेश जागोजागी घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प केला आणि बाबासाहेबांच्या या एकंदरीत कार्याला गाडगेबाबांनी देखील समजून घेतलं.
मी करतो थोड्या वेळानं फोन.
अनेक प्रसंग सांगता येतात गाडगेबाबांचे, आताच जे काही सांगितलंय आपणही एक लक्षात ठेवायचं की इथे आजकाल ज्या महाविद्यालयात आपले विद्यार्थी, आपले मुलं शिकतायत, जवळच्याच आपल्या अमरावतीच्या विद्यापीठाला गाडगेबाबांचं नाव देण्यात आलं आहे. आणि एकंदरीतच गाडगेबाबांची उंची किती आहे इथल्या सरकारने केला, शासनाने केला आहे. एकंदरीतच एका विद्यापीठाला गाडगेबाबांचं नाव देण्यासाठी काहीच त्रास झाला नाही. मात्र त्याच वेळेस मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यास मात्र बाबासाहेबांच्या लेकरांना सोळा वर्षापर्यंत संघर्ष करावा लागला. अनेक लोकांना त्यामध्ये शहीद व्हावं लागलं. त्या आंदोलनाचे साक्षीदार इथे प्रकाश बनसोड बसले आहेत, त्या आंदोलनाचे साक्षीदार इकडे आमचे देवानंदजी बसले आहेत. अनेक लोक त्या आंदोलनाचे साक्षीदार आहेत.
की ज्यांनी त्या संघर्षामध्ये स्वतःला उतरवलं आणि सोळा वर्षाचा संघर्ष करून बाबासाहेबांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यास सरकारला भाग पाडलं. एकंदरीत अशा प्रकारचे अनेक प्रश्न आजही आपल्या समोर असताना आपली जबाबदारी वाढली आहे. केवळ गाडगेबाबांना अभिवादन करून, बाबासाहेबांना अभिवादन करून एवढ्यापुरतं आता थांबणं नाही आहे. आलेल्या आव्हानाला आपल्याला समोर जायचं आहे. तुमचे आमचे प्रश्न कशा प्रकारे सोडवता येतील, तिथपर्यंत कुणाला पाठवता येईल याचाही विचार आपण गांभीर्याने करावा. नाहीतर काय होईल, घरच्यांना उपाशी आणि बाहेरच्यांना तुपाशी असा प्रकार झाला नाही पाहिजे. त्यासाठी आपण सावधगिरी बाळगा, कारण की येणारा काळ हा आपल्यासाठी अतिशय संवेदनशील आहे. काल परवा आम्ही पाहतोय की जेव्हा जेव्हा जयंत्या असतात, जेव्हा जेव्हा धम्मचक्र प्रवर्तन दिवस असतो, तेव्हा आम्ही लोकसंख्येने सारे एकत्र मोठ्या संख्येने दिसतो. आणि नेमकं जेव्हा आपलं कर्तव्य पार पाडायची वेळ येते त्यावेळेस मात्र कोणी त्या बाजूला दिसते, कोणी या बाजूला दिसते. हे धोक्याची एकंदरीत परिस्थिती लक्षात. सहा डिसेंबरला जागा मावत नाही एवढा समुदाय, आणि नेमकं ज्या बाबासाहेबांनी जेव्हा आपल्याला मतदानाचा अधिकार दिला त्यावेळेस मात्र समाज मोठा असूनही समाज मोठा असूनही भलत्याच लोकांना मात्र संधी देण्याचा प्रयत्न होते. तेव्हा आपण कुठे जातो, कुठे असतो याचाही गांभीर्याने विचार करा. आजच्या प्रसंगी या वंदनेच्या उपक्रमाच्या माध्यमातून धम्माच्या चळवळीसोबतच बाबासाहेबांचं एकंदरीत मिशन, बाबासाहेबांचा, मी या ठिकाणी कोणावरही टीका करणार नाही, परंतु आपल्यालाच विचारू इच्छितो की बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संघटना, मातृ संघटना आपण म्हणतो, त्याच्यासाठी किती लोक काम करतात याचा आपण नक्की विचार करा. आजही आजही बाबासाहेबांनी ज्या मुंबईमधून वृत्तपत्रांची निर्मिती केली, ते जनता असेल नावाचं मासिक जे बौद्धांचं राजपत्र म्हणून प्रसिद्ध आहे, ते आजही त्या ठिकाणावरून प्रकाशित होते. मला सांगा आज किती लोकांकडे धम्मयान आहेत की जे बाबासाहेबांच्या चळवळीसाठी अतिशय पूरक असं वातावरण निर्माण करते. जे धम्मयान बाबासाहेब दर महिन्याला प्रकाशित होते, महिन्यातून एकदा प्रकाशित होते.
त्याची किती वर्गणी द्यावं लागते? तर फक्त बारा महिन्याची दोनशे पन्नास रुपये वर्गणी द्यावी लागते. एरवी आम्ही खूप सांगतो की आम्ही बाबासाहेबांच्या चळवळीसाठी खूप काही करतो, परंतु ही जे आमच्या घरामध्ये आमच्या मुलांमध्ये एक नवीन संदेश मिळेल, वाचनाची आवड निर्माण होईल. बाबासाहेबांचा संदेश घेऊन मला माहित आहे की आमचे विद्यार्थी आज मागे नाही आहेत, अनेक स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ते पुढे जात आहेत. निश्चितपणे स्वागतार्ह आहे. कालच मी आमच्या प्रकाश भाऊंना विचारलं होतं.